आम्ही दरवर्षी येतो, नवीन काय असणार नाही. मी तर लहानपणापासून येतो, नंतर माझं लग्न झालं, मुलं झाली, तर आम्ही सहकुटुंब सगळे इथं येतो दरवर्षी. मागच्याही वर्षी आलेलो होतो. सिद्धरामाच्या चरणी आम्ही हीच प्रार्थना करतो की आम्हाला जसं तुम्ही घडवलं आणि ह्या नगरीमध्ये खूप काही आम्हाला दिलं, आता आयुष्याच्या उतरतीमध्ये तुम्ही एवढीच आम्ही प्रार्थना करतो की तुम्ही सुख, शांती आणि समृद्धी द्यावी, यापेक्षा काही जास्त मागणं नाही.
साहेब, मिलिंद देवरा जे आहेत ते आपले काँग्रेस पक्षाचे नेते होते. खरं तर पक्षाने खूप काही दिलं यांना, मात्र आज ते शिंदे गटामध्ये सामील होत आहेत. पक्षप्रवेश त्यांचा सोहळा आहे. काय वाटतं एकंदरीत ह्या सगळ्या पक्षप्रवेशाने आणि सोडण्याने?
अजूनपर्यंत तरी ही बातमी कन्फर्म नाही आहे माझ्याकडे. फक्त आता टेलिव्हिजनवर ते ऐकतो. मी ज्यावेळेस आमच्या संघटनेच्या प्रमुखाशी बोलेन ह्या काय घडलं आहे त्यावेळेस मी ह्याच्याविषयी भाष्य करेन.
साहेब, यंदाचं वर्ष
नाही नाही, त्यांनी असं सांगितलंय की मी विकासाच्या मार्गावर निघालेलो आहे. मग इतक्या दिवस ते विकास होत नव्हता का पक्षाकडून?
नाही, ते काय म्हणतील, पण मी अगोदर आमच्या पक्षाच्या प्रमुखांशी मी बोलेन आणि मगच प्रतिक्रिया.
साहेब, यंदाचं वर्ष हे राजकीय वर्ष असणार आहे, निवडणुकीचं वर्ष असणार आहे. काय सिद्धरामेश्वरांकडे प्रार्थना केली आहे?
हेच मी प्रार्थना करतो की करेन की ह्या सगळ्या निवडणुका जाती धर्माच्या नावाने होत आहेत, तर तिथं अशांतता आणि काही विपरीत घडू नये आणि म्हणून सर्वधर्म समभावाचा जिथं विचार आहे त्याप्रमाणे ह्या सुरळीत निवडणुका पडाव्यात अशा प्रकारची प्रार्थना करतो.
पुढच्या वर्षी खासदार म्हणून प्रणितीताई शिंदे या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहतील का या पक्षात असं वाटतं?
नाही, ती इथं उपस्थित राहील, पण मी आत्ता काय सांगू शकणार नाही. मी मागेच एवढं सांगितलेलं आहे की माझ्यानंतर कोण म्हटल्यानंतर तुम्हाला मी सांगितलं, पण अजून तिकीट वगैरे देणं हे पक्षाचे प्रमुख करत असतात. ते जेव्हा प्रोसेस होईल त्यावेळेस ती उभी राहील.
साहेब, आतापर्यंत आपण स्वतःसाठी प्रार्थना केली असेल दरवर्षी यात्रेमध्ये, यावर्षी ताईंसाठी प्रार्थना केली आहे का?
नाही, लोकांच्यासाठी मी आत्ता केली.
<laughs>
चालेल.
एकमेव म्हणजे Sahyadri News Network.